स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांना लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. या लवकर लवकर लाईव्ह वरती. आपला लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सगळ्यांना नक्की सांगायचं आहे. लाईव्हला यायचं आहे.
जेव.
या लवकर लवकर लाईव्हवर सर्वजण पटापट पटापट. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. सर्वांनी आपल्या लाईव्हवर यायचं आहे, लाईव्हला लाईक कमेंट करायची आहे. आपला लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सर्वजण. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या युट्यूब मंडळी लाईव्ह वरती सर्वजण लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट यायचं आहे आणि आपल्या लाईव्हला सपोर्ट करायचा आहे. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगायचं आहे. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. जेवण झाले का सगळ्यांचे? या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी लवकर लवकर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये यायचंय, कमेंट करायचे आहेत. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगायचं आहे आणि सगळ्यांनी लाईव्ह मध्ये यायचं आहे. लाईव्ह कुठून पाहता सांगा. चला पटापट पटापट. जेवण झाले का तुमचे? बराचसा वेळ आता झालेला आहे, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले असतील. जॉईंट व्हा लवकर लवकर लाईव्हला पटापट. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा छान छान. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. कुठं गेली युट्यूब मंडळी सगळी? बाबा कुणी काय ना बाबा लाईव्हला काय करा बाबा, कुठे गेले बाबा हे लाईव्हचे सगळेजण? चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं? चला लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या सर्वजण पटापट. आणि आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सर्वांनी लवकर लवकर. लाईक केलं नसेल तर लाईक करा. जेवण झाले का सगळ्यांचे? चला कमेंट बॉक्समध्ये या की मित्रांनो, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? गावाकडं थंडी कशी आहे सगळ्यांनी सांगा लवकर लवकर. आणि सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईक केलं thank you, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल आभारी आहे.
सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्ह आपला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर या लवकर लवकर लाईव्हवर.
लय लांब गेली.
जेवण वगैरे झाले का तुमचे सांगा कमेंट करून सगळ्यांचे. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा नक्की. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगायचं आहे. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा नक्की. हे बघा इकडं अर्चना धुती कपडे. झाले का कपडे धुवून?
इथे ते
हा या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सगळ्यांनी पटापट पटापट. सर्व युट्यूब मंडळीचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. लाईव्ह कुणीही जाऊ नका. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, लाईव्हला लाईक कमेंट करायची आहे. ही आमच्या दाद्याची सायकल आहे. कशी आहे सायकल? आणि मस्त असा नजारा आहे. मोबाईलचा कॅमेरा जरा झालाय नीट रे. हा मागचा कॅमेरा पूर्ण खराब झाला होता, आता दिसतंय जरा व्यवस्थित. हे काय, चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. डेटा उपयोगी अलर्ट आयला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर लवकर. बाबा बाबा लय आपल्याला अर्चना धनाधन. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा की. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं, कमेंट करायचं. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगायचं आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सर्वजण पटापट पटापट.
हे बघा, घार कशी उडते, घार कुठे गेली? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. एवढ्याच जाग्यात फिरते ती. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्ह लाईक कमेंट करायचं आहे. लाईव्ह करून पाहता. झाले का जेवण सगळ्यांचे? थंडी आहे का गावाकडे सांगा बरं कमेंट करून सगळेजण. कमेंटच काय येत नाहीत काय माहिती लाईव्ह मध्ये, काय प्रॉब्लेम होतोय काय माहित. कमेंटच येत नाही का, कमेंट कोण करत नाही काय माहित, असं काय होतंय तर कमेंट येत नाही तुमच्या. कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सर्वांनी लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करायचं आहे. लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं आहे. चला मग बाय, कोणीच येत नाही लाईव्हला.
वर्षातून एक.